ततः प्रवर्तते वाणी स्वेच्छया ललिताक्षरा। गद्यपद्यात्मकैः शब्दैः अप्रमेयैर्विवक्षितैः। अश्रुतो बुध्यते ग्रन्थः प्रायः सारस्वता कवी। इति श्री सरस्वती रहस्य स्तोत्रम्। अशा या मनापासून केलेल्या पूजेनंतर ही सरस्वती गद्य पद्यात्मक, कल्पनातीत योग्य आणि इच्छित शब्दांनी स्वतःच्या इच्छेने आणि कोमल आणि सुंदर अशा अक्षरांनी प्रवृत्त होते व ऐकलेला ग्रंथ भक्ताला समजू लागतो आणि तो भक्त सरस्वतीच्या कवीसारखा होतो। हे होते श्री सरस्वती रहस्य स्तोत्रम।